नोट्स घेत गेले सगळेच.
हं.
आणि ह्यावेळेस जेव्हा पेपर होता तेव्हा रिडिंग वगैरे केलं सगळं, जेवढं लॉकडाऊनपासूनच्या जेवढ्या वह्या तुमच्या लेक्चर केलं होतं तेवढे सगळे रिपीट मारलं सगळं.
हं.
आणि तुम्ही ते I B P S through पण म्हणजे सिलेबस थ्रू शिकवलं ना, तर त्याचा फायदा झाला मला.
हं. हं.
पण मला पुण्याचं सेंटर भेटलं होतं.
हं, हं. असं.
आदल्या दिवशी हां आदल्या दिवशी मुक्कामी गेले, पाऊस एवढा होता आणि गर्दी इतकी भयानक, म्हणजे तेच एवढं भीती वाटायला लागली ना.
हं. बरोबर.
पण झालं, सगळं झालं व्यवस्थित.
नाही, चांगलं आहे ना, मेहनत घेतल्यावर होतच.
हो.
हं.
तुमचं पण मार्गदर्शन खूप मोलाचं ठरलं सर. कारण म्हणजे मी प्रायव्हेट टीचिंग पण घेते, मी ट्युशन घेत होते मी नवोदयचे, सैनिकी शाळेचे ना.
हं.
तर म्हणजे हा पूर्ण वेगळा होता सिलेबस.
असं. बरोबर. कारण की या वर्षीचा आरोग्य भरतीचा सिलेबसच चेंज होता ना.
खूप भयानक होता सर.
मला वाटतं ते आठवी, नववी, दहावीच्या पुस्तकातलं आलं होतं का पण?
चेंज. हो सर, हो हो. नाही म्हणजे आमच्या पेपरला नाही आलं. मी माझा सोळा जूनला झाला ना पेपर, तर माझ्या पेपरला नाही आलं.
हां. हां.
आणि माझ्या दोन दिवस आधीपर्यंत जेव्हा चाळीस टक्केवाल्यांचे आरोग्य सेवकांचे पेपर झाले ना, तर त्याला आलं होतं सर.
हां.
म्हणजे मी मग असं जेव्हा कन्फर्म झालं ना सिलेबस, तर मी दहावीचे विज्ञानचे दोन्ही पुस्तक आणले होते विकत.
हं. अच्छा, अच्छा. म्हणजे तुम्हाला मग अ, आठवी, नववी, दहावीच्या बाहेरचं विचारलं तांत्रिक मध्ये?
हां. छान. आठवीचं थोडंफार विचारलं सर, पण मग नववी आणि दहावीचं काहीच नाही. मी दहावीचे दोन्ही पुस्तक विज्ञान एक आणि दोन पूर्ण तोंडपाठ केले होते. म्हणजे मी
मग अ, ते ओल्ड पॅटर्नचे प्रश्न विचारले का त्यांनी तांत्रिकचे? आधीचे जुने पेपर्स आपण बघितले.
नाही ते पण जुने नाही नाही जुने पेपर तरी झाले सर, पण सध्याच्या ज्या योजना आहे किंवा सध्या जे नवीन आजार निघलेत ना, त्याच्यावर डब्ल्यू एच ओने काय कोणत्या संस्था बनवल्या किंवा त्याच्याविषयीच्या कोणत्या देशामध्ये ते योजना झाल्या वगैरे, असं असं काही होतं त्याच्यामध्ये.
हां, हां, हां. म्हणजे आरोग्यविषयक चालू घडामोडी विचारल्या समजा जास्त करंटवर.
हां, त्या टाईपचं, हां तसंच समजा. पण असं झालंच नाही सर, जे आम्ही फील्ड वर्क करणार आहे ना ते काहीच नाही विचारलं.
हं, हं.
म्हणजे म्हणू शकत नाही, ज्यांनी पेपर जो बघितला किंवा दिला ना, कोणी म्हणणारच नाही का हा आरोग्य विभागाचा पेपर आहे.
बरं. हं, हं. बरं.
गणितही एकदम म्हणजे I B P S through सरळ व्याज म्हणा, चक्रवाढ व्याज म्हणा, सरासरी, पुन्हा लसावी मसावी काढून आपण ते काळ काम वेगचे करतो का, ते होते पूर्ण.
हं. हां, हां.
मग तेव्हाच पेपर देताना तेवढं भीती वाटली का, म्हणजे वाटतच नव्हतं की आरोग्य विभागाचा पेपर आहे.
बरं.
फक्त दोन प्रश्न खूप, आणि दोनच प्रश्न आरोग्य विभागावर विचारले, ते पण एवढे भयानक विचारले.
अवघड होतं समजा. हं.
फक्त एक विच एक सोपा होता की आशा जी स्वयंसेविका असते का, ती किती लोकसंख्येला असते.
हं, हं.
आणि बाकी तर मग वेगळंच काही खूप डेंजर.
अच्छा.
म्हणजे आता जे नवीन आजार निघले ना आत्ताची त्या, आणि लसीकरण तक्ता पूर्ण बदललेला आहे.
हं. हं, हं. बरोबर.
तर तो विचारला त्याच्यामध्ये, आणि ती लस कोणत्या कंपनीने बनवली एवढं सुद्धा विचारलं होतं, इतकं डिटेलमध्ये विचारलं होतं.
हं, हं.
आणि औ औरंगाबाद इथलचं पण का आज म्हणजे हे कलेक्टर वगैरे सगळं पाठ करून गेले मी, कलेक्टर कधी झाले, कोण झाले.
हां. हं.
तर त्यांनी हे विचारलं नाही, काय कार्यकाल नाही विचारला, उलट हे विचारलं की ह्या पाचपैकी कोण नव्हते कलेक्टर.
<chuckles> असं, असं, असं. म्हणजे जुने सुद्धा तुम्हाला माहीत असावेत समजा मागच्या दोन चार वर्षातले.
आणि हां ते झालं नाही सर, ते झालं. आता कसं झालं, आडनाव लक्षात ठेवले चौधरी म्हणून, चौधरी नावाचे दोन दिले
हम्म. हम्म. असं असं असं.
आणि पुढं आपण समजा ए बी सी डी असं यापैकी नाव लावतो आणि शेवटला आडनाव चौधरी असं लावेल ना, तर त्यात खूप कन्फ्यूज झालं की हे कराय हे चौधरी का ते चौधरी असं कन्फ्यूज झालं होतं.
हम्म हम्म.
खूप भयानक होतं सर.
मग असं नाही म्हणजे अवघड लेवलचं विचारलं त्यांनी थोडक्यात.
पण मग मी सांगते काय सर, मी पेपर दिला ना, म्हणजे मलाच वाटलं नाही की मी आरोग्य विभागात दिला, असं वाटलं बँकिंगचाच पेपर देऊ लागले.
हम्म. बरोबर.
रिझनिंगमध्ये पण बैठक व्यवस्था असो किंवा नातेसंबंध खूप एका प्रश्नावर असो आणि इंग्लिशमध्ये पण ते वाक्यरचना असते ना इंग्लिशची, हा ते पण असे खालीवर करून, म्हणजे ग्रामर पण म्हणजे ग्रामर पण भरपूर विचारलं.
हम्म.
पण मी आधीपासून नोट्स वगैरे काढायची, यूट्यूबचे लेक्चर वगैरे केले होते, पुस्तकं जे घेतले ना सर आरोग्य विभागाचे, त्याचा काहीच फायदा झाला नाही, काहीच म्हणजे काहीच नाही झाला.
हम्म. हा हा. असं ना, म्हणजे जुन्याचं काही विचारलंच नाही समजा त्यांनी आधीचे जुने प्रश्न.
असं वाटलं काहीच नाही, काहीच नाही. मी म्हणते काय सर, सगळं असं मला पेपर देऊन आल्यावर वाटलं की उगाच त्यात वेळ घातला काय.
बरोबर. फक्त त्यांचा हेतू असा होता की ते आठवी नववी दहावीचं तुमचं एक बेसिक चांगलं असावं विज्ञान, आणि मग त्याच्या आधारित त्यांनी करंटला फोकस केलं असं.
करंट पण मागच्या चार ते सहा महिन्यातलं विचारलं होतं. मी सगळं निवडणुकींचं विचारलं, म्हणजे वाळ पाठ करून गेले होते. तर निवडणुकीविषयी फक्त एक प्रश्न आला की पहिल्यांदा शिंदे साहेबांनी ठाणे जिल्ह्यातला कोणत्या मतदारसंघातून आमदार का खासदार होते वाटतं ते, तर कुठून निवडणूक लढवली?
हम्म. हा हा.
आता सांगा सर, आता हे <laughs> इतकं डिटेल जे रेग्युलरमध्ये ते सांगू शकतील ना.
बरोबर. अवघड. बरोबर बरोबर. आणि ते पण आपल्या जिल्ह्याचं नाही विचारलं ना, बाहेरचं विचारलं त्यांनी ते मुख्यमंत्री म्हणून.
हां, औरंगाबाद जिल्ह्याचं हेच विचारलं की औरंगाबाद शहर कोणत्या राजाने वसवलं होतं, तर आणि अजून एक होतं औरंगाबाद हेच, आणि एक कलेक्टरविषयी, हे कलेक्टर पाचपैकी कोणते नव्हते ते चौधरी, दोन चौधरी होते ना, त्यातच खूप कन्फ्यूज झालं.
हा हा. हा ते. हम्म हम्म हम्म.
पण मग काय माहिती का त्यातलं कोणतं जे आन्सर लिहिले त्यातलं बरोबर आलं.
नाही ते मला आठवत नाही त्यांचं नाव. होते आपल्याकडे ते कलेक्टर होते, अं, जळगाववरून आलेले होते ते.
मी पाठ करून गेलते ना सर सगळे, पाठ करून गेलते ना मी सर सगळे नावं, का कार्यकाल पाठ करून गेले, पण पुढचे अल्फाबेट दिले आणि मागचं नाव दिलं, मग आता काय काय करणार,
हा. हम्म. नाही इतकं डिटेल कोणाच्या लक्षात राहत ते.
तेच झालं. पण मी सांगू का सर,
आणि सिलेबस काय होता नेमका आरोग्य सेवकचा? तुम्हाला सिलेबस कसा असतो हा? तांत्रिक कितीला असतो, चाळीसला की साठला?
मी सांगू का, चाळीस चाळीस चाळीस.
चाळीस तांत्रिक आणि हे पंधरा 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 ना?
हो हो हो. पण तांत्रिक वाट मी सांगते काय सर, तांत्रिक वाटलंच नाही ना आरोग्य विभागाचं होतं.
बरं, त्यांनी चाळीसच विचारले तुम्हाला तांत्रिकचे, म्हणजे प्रश्नांची संख्या चाळीसच होती ना?
हो हो, चाळीस चाळीस म्हणजे गट होते सर, ऑनलाईन पेपर होता ना, जसं बँकिंगचा कसं असतो, रिजनिंगचं क्लिक केलं की रिजनिंगचे पेपर येतात क्वेश्चन, इंग्लिशचं क्लिक केल्यावर तसं क्लिक केलं का मग पुढं पुढं जायचं.
हो हो. हो. हम्म.
म्हणजे मी जेव्हा
मराठी, इंग्लिश, जी के आणि मॅथ रिजनिंग समजा हे चार गट.
हो सेम, मी तर म्हणते ना सर, तो पेपर असा होता ना, जर बँकिंगचा जरी त्या त्या टाईपला दिला असता ना तरी पण निघू शकत होता. म्हणजे त्यांना याच्याशी काहीच घेणं देणं राहिलं नाही, I B P एसला काहीच घेणं देणं राहिलं नाही की तुम्ही कोणत्या विभागाचं पेपर देताय, फक्त एवढं काय I B P S पाहिजे, सिटिंग अरेंजमेंट असो, पझल्स असो, सिलेबस असो, सगळं.
बरोबर. म्हणजे ते मध्ये कोणतेही प्रश्न टाकतायत समजा, ते काही असं लेवल बघत नाहीये, काही नाही बघत आहे.
काहीच नाही.
आरोग्यसेवकला हे काय असतं, पात्रता काय असते? दहावी असते की बारावी असते?
नर न बारावी सायन्स. आता बारावी सायन्स झालं. आधी फक्त प्लेन बारावी होतं. आरोग्यसेवकमध्ये दोन टाईप आहे सर. म्हणजे एक साडेतीन वर्षाचा डिप्लोमा आहे आणि एक दीड वर्षाचा डिप्लोमा असतो.
हा. हम्म. असं.
हां, तर ते दोन हजार माझा साडे दीड वर्षाचा डिप्लोमा झालेला आहे.
तुमचं काय झालं?
त्याच्यानंतर मी एम एस सी केलं. आता मी नवोदयचे सैनिकी शाळेची ट्युशन घेत होते.
हा. असं.
माझे विद्यार्थी चोवीस विद्यार्थी सध्या कन्नडला नवोदयला आहेत माझे.
असं असं असं.
हां, पण मग बँक
तुम्हाला ते शिकवण्याचा आणि ते फायदा झाला असेल ना इकडे मॅथला, रिझनिंगला पण?
हां, मॅथला झाला, मॅथला झाला सर, मॅथला झाला.
हा, कारण नवोदयला असतं ते.
आणि हां, झालं. आणि पुन्हा म्हणजे असं त्या विभागाशी झालं, पण मग बँकिंगचे वगैरे पण मी देत राहायचे ना, एम पी एस सीचे पण दिले होते.
बरोबर.
पण मग हेच व्हायचं, कधी चार मार्क जायचं, सहा मार्कांनी जायचं.
हम्म हम्म. हम्म.
आणि घरात सगळे गव्हर्नमेंट जॉब असल्यामुळं गव्हर्नमेंटला फोकस जास्त होता. प्रायव्हेट टीचिंग कसं लाईफ नसते ना त्याला, असं असं झालं.
बर- बरोबर बरोबर.
मी कधी कधी सर माहिती आहे का, जेव्हा पेपर जवळ आले होते ना, तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल की काय, ते नेहमी हेडफोन घालून ते लेक्चर ऐकायचे ना, तर झोपेत सुद्धा मला ते ऐकू यायचं सर.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
झोपले तरी तेच तेच.
नाही, बरोबर आहे ना, तुम्हाला अभ्यास करावा लागतो, वेळ व्हावंच लागतं, त्याशिवाय रिझल्ट येतच नाही. कारण की कॉम्पिटिशन आहे.
आणि इतकं तरसावं लागलं सर. तो दोन हजार पंधरामध्ये मी नांदेड जिल्ह्याचा दिला होता.
हम्म.
तर तिथं ते एका जागेसाठी सरळ सेवेने घेतली होती ना, एका जागेसाठी तीन जण बोलवले.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
तर तेव्हा माझं वय कमी भरलं होतं.
असं असं.
त्याच्यामुळे म्हणजे म्हणजे कॉल लेटर असून मला ते नाही करता आलं. अजून ईमेल डिलीट नव्हता केला. म्हटलं जेव्हा दुसरा सरकारी नोकरीत येईल ना तेव्हाच हा डिलीट करील.
बरोबर. नाही, तसं एक अ, नि- निश्चित असं ध्येय पाहिजे आणि थोडंसं पेटलेलं असल्याशिवाय तर रिझल्ट येतच नाही.
बँकिंगचे नाही सर, ह्यावेळेस खूप भयानकच केलं मी.
टाइमपास करणाऱ्या मुलांचा येतच नाही.
म्हणजे मी मुलगा मुलगा आहे मला एक, मी डायरेक्ट इथं पोलीस भरतीचे क्लास.
म्हणजे तुम्ही गृहिणी असताना केलं समजा हे मुलांना वगैरे.
हो, आणि उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या, माझे क्लासेस वगैरे बंद होते प्रायव्हेट ना. तर सकाळी आवरून घ्यायचे आणि इथं पोलीस भरतीचे क्लासेस जवळ, तर त्यांच्या रिडिंगमध्ये जाऊन बसायचे सकाळी दहापासून संध्याकाळी सहापर्यंत.
हम्म हम्म. हा. बरोबर.
ऊन उतरलं का, उन्हाळा होता ना मे महिना, ऊन उतरला दिसला की ऊन उतरलं तेव्हा घरी यायचे पायी पायी. मी तीन किलोमीटर लांब रिडिंग होती, कारण घरी असलं का म्हटलं अभ्यास होणार नाही.
हम्म हम्म हम्म. नाही, मेहनतीचंच फळ आहे ना ते.
पण तुमचा खरंच खूप मला
कारण की मेहनत आणि त्याला झोकून देणं त्या गोष्टी असतात. वेळेचं नियोजन जमतं का? वेळ पुरला तुम्हाला व्यवस्थित? किती किती मिनिटाचा असतो तो?
नाही शेवटच्या हां हां शेवट म्हणजे शेवटला घाई झाली सर मला.
नव्वद मिनिटं असतात की?
कारण म्हणजे कसं, आणि प्रश्न असे होते सर की म्हणजे प्रश्न वाचल्यानंतर तो प्रश्न काय विचारला हे समजून घ्यायला वेळ गेला.
असं. हम्म.
असं नाही की डायरेक्ट वाचल्याबरोबर लगे आपण आपण पर्याय शोधू ना, तसं नाही झालं.
हम्म हम्म.
प्रश्न समजून घ्यायलाच वेळ गेला की त्यांनी इतकं जम्बलिंग करून विचारलं होतं प्रश्न खूप.
वेळ खाऊ होते प्रश्न.
हां, त्यातच वेळ गेला सर. शेवटचं मग घाई घाईत पण मग म्हणजे मी पहिले हे करून घेतलं होतं की एखादा अवघड गेला का मी दुसऱ्या विषयाकडे जायचे.
बरोबर.
आणि वॉच तिथं मध्ये काहीच अलाउड नाही केलं. इतकं ऊन सर भयानक, म्हणजे अलाउड पा पाण्याची बॉटलसुद्धा अलाउड नाही केली.
हम्म हम्म. असं असं. किती जागा किती होते एकूण इथे संभाजीनगर?
पुण्याला सेंटर भेटलं. आपल्या सरसकट दोनशे एकोणनव्वद होत्या सर सगळ्या.
असं असं.
हां, सर सगळ्या आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी घेतले त्यांनी.
असं. आणि मेरिट कितीवर लागलं ते कट ऑफ वगैरे जाहीर केलं का त्यांनी?
कट ऑफ नव्वदला लागलं, नव्वदला.
नव्वद म्हणजे किती पैकी?
आणि हाय
अं, एकशे हे दोनशे पैकी?
हां, दोनशे पैकी नव्वदला लागलं.
नव्वदला कट ऑफ लेडीजचं.
हां, नाही लेडीजला तर ह्या पेपरला नाही, म्हणजे जे आरोग्यसेवक चाळीस टक्के आणि साठ टक्के कर्मचारी असतात ना.
तो तुमचा आरोग्यसेविकाचं होतं बरोबर. ते म्हणजे सगळ्या लेडीजच आहे तुमच्यात.
हां, आरोग्यसेवक.
बरोबर.
हां, लेडीजच सर. आता मला का कालच फोन आला दुपारी, तर तेवीसला बोलवय बोलवलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला.
हं, हं. हं. ओके.
हां, मी रोज म्हणते तुम्ही मला टाईम दिला होता ना चार ते आठमध्येच फोन करा. तर हे हां.
असा तुम्ही मेसेज केला होता का आधी? बरोबर.
हो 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 केला होता.
मेसेज.
तर मग थोडं हे करू म्हटलं, निवांतच बोलावं सरांचं. खरंच सर, मी खरंच मनापासून तुमचे आभार मानते सर, की मी खूप वर्षापासून तुमचे यूट्यूबचे लेक्चर वगैरे ते करत होते असे, खूप गायडन्स खूप झाला.
नाही, खूप सारे जण झाले आता मला असेच कधीतरी कॉल येतात, मेसेज येतात ना, म्हणजे पोलीस भरतीमध्ये झाले खूप जण.
हां.
आता हे पोलीसमध्ये खूप जणांचे रिझल्ट आले आणि एकाच मुलाचे दोन दोन चार चार ठिकाणी ग्रामसेवक म्हणून खूप ठिकाणी सिलेक्शन होत आहेत.
हो हो. अरे वा.
म्हणजे अभ्यास करणारी जी मुलं आहे ना प्रॉपर, त्यांचं होतंय सिलेक्शन.
हां हां.
एक मला तरी एक माझा विश्वास वाढला स्वतःचा की चला बाबा जे करतायत त्यांचं होतंय ना किमान.
हो हो. हो आणि एवढं आहे सर की कंटिन्यू केल्याशिवाय होत नाही. आपण जर काही दिवस करायचं.
हो, मेहनत तर घ्यावी लागते ना ते. आणि एखाद्या वेळेस एक दोन मार्कांनी रिझल्ट गेला तरी ते खचून न जाता पुन्हा करणं तेही महत्वाचं असतं.
मी आत्तापर्यंत सांगते सर, दोन ते तीन वेळेस मी चार चार पाच पाच मार्काने बँकिंगचे गेले.
बरोबर.
असे पण असे भरपूर दिले होते मी, असे जे असतात ना सेमी गव्हर्नमेंट म्हणा किंवा महानगरपालिकेचे वगैरे असे भरपूर दिले होते.
हम्म.
पण मग इतकं टेन्शन यायचं की ह्यावेळेस मी जेव्हा जूनमध्ये ॲडमिशन सुरू होतात ना, तर माझे मग ॲडमिशन फोन यायला लागले.
बरोबर. हम्म हम्म.
तर मग मी माझ्या नवऱ्याला म्हटलं की एवढं वर्ष मी करून बघते, नाही झालं माझ्याकडून तर मी नादच सोडून देईन सर सरकारी ड्युटीचा.
हम्म हम्म.
आणि काही ते देवाने ऐकलं की झालं, एवढ्यातच होऊन गेलं.
नाही होतं ना. आता मला काल परवा एका लेडीजचा फोन आला होता. असंच त्या गृहिणी आहेत, पुण्यात कुठेतरी करतात अभ्यास.
हां हां. हां हां.
ते ग्रामसेवकचा इतका चांगला पेपर गेला होता म्हटलं, पण ते काय तिथे त्या रत्नागिरी का रायगड कुठलचा होता ते पेपर.
हां हां. हां.
त्या त्यांचं म्हणणं की माझं नव्वद पेक्षा कमी स्कोर आहे, म्हणजे माझं ते यादीतच नाव नाही आलं. ते म्हणजे अशा वेळेस मग काही लोक डिप्रेशन मध्ये जातात ना, खूप चांगला अभ्यास असताना, चांगला स्कोर येईल असं वाटत असताना.
होतं सर, खरंच होतं सर खरंच. मी सांगू सर, खूप टेन्शन येतं कधी कधी, म्हणजे काही पण बाहेरून ऐकू येतं की पंधरा लाख मागताय, वीस लाख.
तसंही
आता माझा पण रिझल्ट लागायच्या आधी ना असंच म्हणायला लागले की नाही नाही एकशे ऐंशीपर्यंत जाईल आणि असं.
हम्म. हम्म.
मला दीडशेपर्यंत गॅरंटी होती. मी पण सांगू सर, मला माझ्या स्कोर ना थोडं कमीच वाटतोय, कारण मला दीडशेपर्यंत गॅरंटी होती माझी.
हम्म हम्म. नाही, तो पेपर अवघड आल्यावर तर तो तुम्ही सांगतात एवढे अवघड प्रश्न होते आणि त्यात सिलेबस आता ते जर त्यांनी सरळ काय सिलेबस दिलाय त्यांनी, अं, थोडासा क्रमिकला फोकस करणार म्हटले ते, आणि त्याच्या बाहेरचं विचारतायत म्हटल्यावर तुमचं साहजिकच स्कोर कमी येणार ना.
खूप सर, खूप. हं, हं, हं. खूप. खूप सर. आणि भरपूर त्यांनी म्हणजे मी म्हणते काय सर, म्हणजे उलटं झालं. कोणा कोण म्हणजे सहसा घाबरता कशाला इंग्लिश ग्रामरला, मराठी ग्रामरला, गणिताला घाबरतात.
हम्म.
तो चांगला गेला सर आणि तांत्रिक अवघड गेलाय बघा.
बरोबर बरोबर. नाही, मराठीचं कसं असतं, मी आधीपासून अं, सांगतो की मराठीमध्ये आहे ना एक विशिष्ट टॉपिक आहेत.
दहावीचे. हं.
तुम्ही ते ग्रामरचे टॉपिक्स केले आणि व्होकॅब्युलरी जर चांगली केली मराठी आणि इंग्लिशमध्ये तर ते हक्काचे मार्क असतात.
हं, हं. हां हां.
आणि जे सोपं असतं ना सर, संधी म्हणा ते
आणि ते कमी वेळेमध्ये ते मार्क मार्क आपल्याला घेता येतात. इकडे तुम्ही चालू घडामोडी किती करावं लागेल तुम्हाला.
चालू घडामोडी तर खूपच भयानक विचारलं सर. मी सांगते काय काही क्वेश्चन आठवत पण नाही आहे, <laughs> इतके विचित्र होते
तेच ना. तेच ना. आणि आपलं मुलं काय सोपं सोपं आपण करून जातात. पुरस्कार काय भेटले, क्रीडा घडामोडी.
सर. चालू घडामोडी तोंड तोंड पाठ करून ठेवलं चालू घडामोडी दहावीचे.
हम्म.
मी पाच पाच प्रकरण करायचे याच्यामधले, विज्ञानमधले. माझ्या नवऱ्याला माहिती माझं रिव्हिजन घे, कोणतं विचारा मला.
हम्म
शास्त्रज्ञांची नावं पाठ केले, त्यांचे रू त्यांचे लॉ कोणते, ते सगळे कधी शोधले, शास्त्रज्ञ जन्म कोणत्या शास्त्रज्ञांनी कशा शोध लावला, इतकं तोंडपाठ करून गेले ना, असा पस्तावा झाला सर.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे तीन दिवस मी पूर्ण विज्ञानला घातले त्या दोन्ही दहावीच्या पुस्तकांवर आणि त्यातलं एक क्वेश्चन सुद्धा नाही आला मला.
बरोबर.
आणि आमच्या आधीच पेपर लिहून गेला.
नाही ते होतं तसंच. आता मी काल कधी एक याचं लाईव्ह घेतलं, ठाण्याच्या सिटीचं पोलीस भरतीचं लाईव्ह घेतलं.
हां हां
आता सिलेबस काय पोलीस भरतीचा, सरळ पंचवीस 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 आहे, हं.
हां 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 हां
त्यांनी त्या गणित बुद्धिमत्तेवर फक्त आठ का दहा प्रश्न विचारले, टोटल जी के आणि मराठी व्याकरण बस. आता तुम्ही सांगा, ज्या मुलाने गणित बुद्धिमत्ता करून गेला असेल पन्नास मार्क्स म्हणून, ते किती म्हणजे किती अवघड होणार ना त्यांचं.
हां हां माझं तर झालं सर, मला तांत्रिकची एवढी गॅरंटी होती ना की नाही, मला तांत्रिक सगळ्यात सोपं जाणार असं वाटलं.
हा.
आणि मला मी मला गॅरंटी की माझी तांत्रिकमध्येच मार्क गेले. म्हणजे ते हेच करताय, चाळून चाळून घेताय, एवढं खरं आहे, खूप चाळून घेताय म्हणजे.
हम्म. तेच ना, मग ते सिलेबस म्हणजे सगळे विषय चांगलेच करून जावे लागतात, वेळेवर कोणता येईल आणि काय त्याचं काही सांगता येत नाही, म्हणजे ज्यांना पोस्ट काढायचं त्यांना.
खरंच खरंच. म्हणजे आप पण एवढं एकच आवडलं सर मला I B P एसचं की त्यांनी जो सिलेबस दिला होता ना, की त्यांनी आधी म्हणजे मी नेटून काढलं होतं की हा मराठीमध्ये एवढ्याच विचारणार आहे, एवढे टॉपिकवर विचारणार, इंग्लिशमध्ये एवढे टॉपिकवर, पुन्हा बुद्धिमत्तेत एवढे, मॅथमध्ये एवढे, तर त्या त्यापैकी झालं एवढं एक चांगलं झालं.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
म्हणजे काही काही त्यांनी घेतलं त्यात.
बरोबर, ते विषय म्हणजे फक्त तांत्रिक मध्ये थोडं वेगळं आलं, इतर विषय आले समजा.
हां, नाही नाही, तांत्रिकचं काय झालं, त्यांनी सांगितलं होतं की दहावीचं विचारू शकतो, मग नाही विचारलं असं म्हणणार नाही, पण जे विचारलं ते तांत्रिकमधलंच होतं, असं झालं.
हो. बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे हां दुसरी हां खूप हे झालं सर.
थोडंसं करंट निगडीत होतं समजा. हम्म
मी सांगते का, मी आता मला वाटतं मी दोन हजार एकवीसपासून की हां एकवीसच्या आसपास लॉकडाऊन, दुसऱ्या लॉकडाऊनपासून तुमचे हे करते सर मी लेक्चर.
हम्म हम्म.
तर त्या सगळ्या वह्या हे करून टाकल्या होत्या सर मी सगळ्या.
बरोबर. नाही, ते प्रामाणिकपणे तुम्ही सातत्य ठेवलं म्हणून ते झालं ना. चांगलं आहे. शुभेच्छा तुम्हाला. हम्म.
सर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आता ते.
चालेल.
हां, मग त्याच्यात मी याल सुद्धा तुम्हाला निवांत येईल, कधीतरी पेढे घेऊनच येईल मी.
येस येस.
आशीर्वाद तुमचा द्या फक्त.
चालेल. नाव काय म्हटलं?
आयुष्य प्रतीक्षा दिवेकर.
Okay okay. चला, शुभेच्छा पुन्हा एकदा तुम्हाला.
हां, thank you.
चांगले गावाजवळ पोस्टिंग भेटावी तुम्हाला आता.
<laughs> Thank you sir, thank you.
हम्म.